या ठिकाणी वाळू उपसा बेकायदेशीर चालू आहे, त्याच्या संदर्भात मी सूचना तर दिलेल्या आहेत, पण मी एकच आपल्याला सांगेन, थांबा आणि पहा.
आपण पाहतोय आता वाळू उपसाबाबत आपलं जे धोरण होतं सरकारचं, पण ते धोरणाची अंमलबजावणी होताना दिसत नाही.
मी या संदर्भात एवढंच सांगितलंय, थांबा आणि पहा, तुम्हाला लवकरच त्याच्यावरचं चित्र स्पष्ट होताना दिसेल.
दादा, आपण पाहतो की आता करमाळा तालुक्यामध्ये खड्डे बुजवण्याचे काम चालू आहे, अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. याकडे बांधकाम विभाग दुर्लक्ष करतंय. आपली काय कारवाई करणार?
मुळातच त्याची माहिती घ्यायला लागेल आणि तशा पद्धतीनं जर निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले असतील आणि मुदत संपायच्या आत जर त्याला खड्डे पडले असतील तर संबंधित कॉन्ट्रॅक्टरला तसं नोटीस देऊन त्याच्यावर कारवाई निश्चितपणे केली जाईल. आणि इथून पुढे भविष्यात चांगल्या पद्धतीचे रस्ते व्हावे या संदर्भात शासन स्तरावरनं खूप काम चालू आहे. आणि आता भविष्यात तर आम्ही सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय घेतला. डांबर हा विषय थोडा बाजूला ठेवला, कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला आहे. खूप चांगले रस्ते भविष्यात होतील आणि याच्या संदर्भात आपण सांगितलं, त्या संदर्भात नक्की आपण माहिती घेऊन कारवाई करू.
विधानसभेच्या वेळेचे जे निवडणुकीचे तुमचे बॅनर होते, दादांचा असेल, तुमचा असेल, बंदुकीचा हातावर केला निशाणा, करमाळ्यात देखील त्याचा बॅनर झळकले. नेमका निशाणा कोणावर असणार?
मुळात एक लक्षात घ्या तुम्ही की या ठिकाणी निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. आता सरकार म्हणून, मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येत असताना पक्षानं काय उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी मला काम करण्यासाठी पाठवलेलं आहे आणि मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतो. इथं आल्यानंतर मंत्री म्हणून समाजासाठी, लोकांसाठी, जनतेसाठी काम करायचं असतं आणि हे सगळं करत असताना मी क्लिअर आपल्याला सांगेन, पक्षानं माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षेनं जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. ती जबाबदारी 100% पूर्ण केली जाईल. आता निशाणा कोणाकडे आहे येणारा काय ठरवेल.
दुसरा एक प्रश्न थोडा राजकीय आहे. रणजितदादांवरती कारवाई होईल असं वाटतंय का तुम्हाला? रणजितदादा मोहिते पाटील, रणजितदादा मोहिते पाटील.
एवढ्या उत्तम सोहळ्यासाठी आपण आलो, इथं आपण नवविवाहित जोडप्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. अशा वेळी या विषयाची चर्चा व्हावी असं मला वाटत.
जातेगाव टेंभुर्णीचा एक रस्ता माजी खासदार निंबाळकर साहेबांनी त्याविषयी सुद्धा बैठक घेतली होती आणि बराच पाठपुरावा केला होता, परंतु अद्यापही त्या रस्त्याचं म्हणजे कोणतेच काम नाही.
मी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर खासदार होते तेव्हा या मतदारसंघामध्ये न भूतो न भविष्यती असं काम झालं. पाण्याचं काम असेल, रस्त्याचं काम असेल आणि खास करून कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी त्यांनी प्रचंड ताकदीनं या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यांनी मंजूर केलेले काही रस्ते चालू झाले आणि काही रस्ते आता ते नसल्यामुळे ते थांबलेले आहेत. याही संदर्भात लोकांच्याही लक्षात येईल फरक. पण मी एवढं सांगेन की जे जे रस्ते, जे जे कामं आदरणीय रणजितदादांनी हातात घेतलेली होती ती पूर्णत्वाला जातील. आता दादा तर सोबत आहेत, पण जबाबदारी आमच्या सगळ्यांचीच आहे, आम्ही नक्की पूर्ण करू.
सतत अपघात, विलंब लागल्यामुळे त्या रस्त्यावर अपघात होऊन विनाकारण लोकांचे जीव जात आहे.
नाही, हा प्रश्न गंभीर आहे, हा प्रश्न पण गंभीर आहे. आणि रस्त्याच्या क्वालिटीबद्दल आपण इथंच नाही, जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात जातोय त्या त्या ठिकाणी चर्चा होते. मी या संदर्भात संबंधित सगळ्याच अधिकाऱ्यांची एकदा एक बैठक घेऊन त्यांना सक्त ताकीद आपण या निमित्तानं द्यावी लागेल आणि ते आपण देऊ. आणि संबंधित जे जे खराब रस्ते करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई होईल आणि भविष्यात या तालुक्यामध्ये त्यांना काम करता येणार नाही एवढं सांगतो.